आज आपण पाहणार आहोत मनक्या पेरेन लागा हे जे स्थूल वाचन आहे, तर वीरा राठोड यांची जी कविता आहे तर त्या ती कविता त्याचे जे भाषांतर आहे ते विनायक पवार यांनी केलेलं आहे. तर या कवितेचा जो भावार्थ आहे तो मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेला आहे, तुम्ही पाहू शकता. आपण त्यावरील स्वाध्याय पाहूया. तर प्रश्न पहिला आहे, खालील संकल्पनांमधील सहसंबंध स्पष्ट करा. तर त्यांनी सहसंबंध स्पष्ट करण्यामध्ये एक विचारला आहे की बीचे झाड होणे आणि दुसरा आहे माणसाचे माणूसपण जागे होणे. तर पहिला प्रश्न पाहूया, बीचे झाड होणे. बीचे झाड होणे म्हणजे पहिले बीज, माती जोपासणे आणि झाड होते. त्यानंतर आहे माणसाचे माणूसपण जागे होणे. पहिला आहे माणूस, प्रगल्भता आणि माणुसकी. पुढचा प्रश्न पहा, माणसं पेरायला लागू या शीर्षकातून कवीला अभिप्रेत असलेला भावार्थ उलगडून दाखवा. तर यामध्ये त्यांनी भावार्थ अभिप्रेत करायला लावलाय की कवी ज्या वीरा राठोड यांनी मनक्या पेरेन लागा या कवितेत बीज व माती यांचा जिव्हाळ्याचा स्नेहभाव व्यक्त करताना माणसे पेरण्याचा बहुमोल सल्ला दिला आहे. त्यांनी माती व बीज यांच्या प्रतीकातून एक सुंदर विचार मांडला आहे. एका चिमुकल्या बीजातून झाड होईपर्यंतचा प्रवास माती ममतेने जोपासते. बीजाचे झाड करण्यात तिच्या जन्माचे सार्थक आहे. त्याप्रमाणे या समाजाच्या मातीत माणसे रुजवली व त्यांच्यावर चांगले संस्कार केले तर त्यातून चिरंतन माणुसकी निर्माण होईल, हा आशय या कवितेतून अभिव्यक्त होतो. म्हणून माणसं पेरायला लागू हे शीर्षक अतिशय समर्पक ठरते. पुढचा आहे प्रश्न तिसरा, माणसे पेरा माणुसकी उगवेल या विधानाचा तुम्हाला समजलेला अर्थ लिहा. तर मातीत बीज पेरले की मातीच्या कष्टमय माती मायेतून त्याचे झाड होते. माती त्या बीजाला सगळ्या नैसर्गिक आपत्तीपासून वाचवते, दुष्काळाशी लढते, बीजाची मायेने निगराणी करते. या सर्व प्रक्रियेतून बीजाचा वृक्ष होतो. त्याप्रमाणेच आजच्या मूल्यहीन समाजामध्ये चांगल्या संस्कारांच्या मातीत जर माणसांना पेरले तर त्यातून मानवतेचा निकोप वृक्ष उभा राहील, अशी आशादायक भावना या विधानातून व्यक्त झाली आहे.
नवविचारांच्या नवसमाजात माणुसकीला बहर येईल व मानव जात सुखी होईल असा सर सर्जनशील आशय माणूस पेरा माणुसकी उगवेल या विधानातून व्यक्त होतो. पुढचा प्रश्न आहे चौथा, माणुसकी पेरणे काळाची गरज या विधानाचा तुम्हाला समजलेला म्हणजे तुम्हाला कळलेला अर्थ लिहा. मातीमध्ये बी पेरले की मातीच्या मायेच्या संस्कारांमधून वृक्ष जन्माला येतो. माती ऊन, वारा, पाऊस, वादळाची झळ सोसून बीजाची जोपासना करते. बीजाला दुष्काळाची झळ सोसावी सोसावी लागू नये म्हणून ते दुष्काळाशी सामना करते. या प्रतीकातून कवीनं सामाजिक आशय मांडला आहे. आज भ्रष्टाचार, दैन्य, अंधश्रद्धा व इतर धर्मांध घटक यांमुळे समाज पोखरलेला आहे व त्यात माणुसकी लयाला जात आहे. अशा या आधुनिक काळात माणसांवर चांगले संस्कार होऊन माणुसकी निर्माण होणे आवश्यक आहे. म्हणून माणुसकी पेरणे म्हणजेच विवेकी माणूस निर्माण करण्याची आजच्या काळाची गरज अधोरेखित होते. आता ही जी कविता आहे मनक्या पेरेन लागा, या कवितेचा स्वाध्याय आपण आत्ताच पाहिला आहे. तुम्ही तुमच्या वहीमध्ये या कवितेचा भावार्थ आणि या कवितेचे खालील स्वाध्याय तुमच्या वहीमध्ये लिहून घ्या. याच्यामधून पेपरला प्रश्न विचारले जाऊ शकतात. ठीक आहे, धन्यवाद.